जिल्ह्यात ट्रक चालकांचा बुधवारपासून संप सुरू आहे. या दरम्यान अत्यावश्यक सेवा बाधित होऊ नये या उद्देशाने जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या दालनात बैठक घेऊन ट्रक चालकांना अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्याचे निर्देश दिले. अकोला जिल्ह्यात बुधवार 10 जानेवारीपासून ट्रक चालकांनी हिट अँड रनचा कायदा रद्द करण्याच्या मागणीकरिता बेमुदत बंदची हाक दिली होती. त्या अनुषंगाने अकोला जिल्ह्यातील ट्रक चालकांनी आपल्या वाहनांचे स्टेअरिंग लॉक केले होते. या संपूर्ण काळात अत्यावश्यक सेवा बाधित होऊ नये याकरिता आज जिल्हाधिकारी अजित कुमार यांच्या दालनात ट्रक चालक, पेट्रोल पंप संचालक, Indian petroleum, Hindustan petroleum, Bharat petroleum, Gaigaon petrol डेपोचे अधिकारी तसेच जिल्हा पुरवठा विभागातील अधिकारी यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. आज झालेल्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी अकोला जिल्ह्यातील अतिआवश्यक सेवा बाधित होऊ नये याकरिता आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या ट्रक चालकांना दूध, भाजीपाला, पेट्रोल, डिझेल तसेच इतर सुविधा सुरू ठेवण्यात याव्या, जेणेकरून या आंदोलनाच्या काळात सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही, याकरिता योग्य ते निर्देश दिले. जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानंतर आंदोलनात सहभागी असलेल्या ट्रक चालकांनी एकमताने सहमती दर्शवली असून या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी माहिती दिली.
नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात अकोला जिल्ह्यामध्ये विविध वाहतूक संघटना तसेच चालक यांच्यातर्फे आंदोलन सुरू आहे. यामध्ये मी सर्वांना सांगू इच्छितो की नवीन हिट अँड रन कायदा हा लागू झालेला नाही, तसेच याची अंमलबजावणी अजूनही सुरू झालेली नाही आहे. केंद्र शासनाने याबाबत स्पष्ट केलेलं आहे की विविध संघटना, चालक यांच्याशी चर्चा केल्यानंतरच या कायद्याच्या अंमलबजावणीबाबत निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण आपले आंदोलन, आपला संप त्वरित मागे घ्यावा आणि अकोला जिल्ह्यातील वाहतूक सुरळीत चालू द्यावी. त्यासोबतच जिल्ह्यामध्ये अत्यावश्यक वस्तू जसे की इंधन, गॅस, डिझेल, पेट्रोल यासोबतच अन्नधान्याची वाहतूक योग्य प्रकारे सुरू राहण्यासाठी जिल्हा प्रशासन योग्य तऱ्हेच्या उपाययोजना करत आहे. या वाहतुकीमध्ये जर कोणी जाणीवपूर्वक अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असेल तर जिल्हा प्रशासन याविषयी कडक कारवाई करेल. जिल्हा प्रशासनाकडून, पोलीस दलाकडून यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. त्यामुळे अत्यावश्यक वस्तूंच्या वाहतुकीस कोणीही अडथळा निर्माण करू नये. तसेच जे चालक, जे वाहक या कामामध्ये प्रशासनासोबत आहेत, अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक करण्यामध्ये ते योग्य प्रकारची मदत करू इच्छितात, वाहनं चालवू इच्छितात, त्यांनी आपली वाहनं रस्त्यावरती आणून योग्य प्रकारे ती वाहतूक सुरळीत चालू राहील याची दक्षता घ्यावी. प्रशासन आपल्या पूर्णतः पाठीशी असून कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना जिल्ह्यामध्ये होता कामा नये यासाठी आम्ही आवश्यक ती खबरदारी घेतलेली आहे. यासोबतच जिल्ह्यामधील इतर नागरिकांना देखील मी आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये अत्यावश्यक वस्तूंची कोणतीही अडचण नसून पेट्रोल, डिझेल याच्या पर्याप्त साठा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी आम्ही आवश्यक त्या सर्व उपाययोजना करत असून ही वाहतूक सुरळीत होत आहे. धन्यवाद.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पोझिशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.